तर मुनगंटीवारांची नाराजी दूर झालेली आहे असं गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे. खातेवाटपामध्ये थोडीफार ओढाताण होतीये, आज किंवा उद्या खातेवाटपाचा निर्णय होईल. शिवसेना ठाकरे गटाची परिस्थिती सध्या फार वाईट आहे अशी टीका सुद्धा गिरीश महाजन यांनी केली आहे.
आपल्यासोबत भाजपाचे वरिष्ठ नेते मंत्री गिरीश महाजन आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. गिरीश भाऊ, आपण बघतोय की सुधीर भाऊ यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न एकीकडे भाजपा करते, मात्र दुसरीकडे त्यांच्या समर्थकांनी आज नागपूरमध्ये बॅनर लावलेले आहेत. सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिपदापासून हटवण्याचं कारण काय? कुठेतरी आता हे थांबलं पाहिजे.
निश्चित थांबलं पाहिजे आणि थांबेलही. सुधीर भाऊ आमचे ज्येष्ठ नेते आहेत, देवेंद्रजींनी त्यांच्या बाबतीमध्ये विधानही केलेलं आहे, आपल्याला कल्पना आहे आणि म्हणून हे थांबेल. सुधीर भाऊंची नाराजी मला वाटतं निघालेली आहे, बऱ्यापैकी निघालेली आहे. साहजिक आहे, सुधीर भाऊ आणि मी 7 टर्म झाले, आम्ही दोघंही सिनियर आहोत. बीजेपी, जुन्या बीजेपीमध्ये सगळ्यात सिनियर आम्ही आहोत. माझ्यासोबत तेही 7वी टर्म आता निवडून आलेले आहेत. अपेक्षित होतं की त्यांना मंत्रिपद मिळालं पाहिजे, पण वरिष्ठांनी काही वेगळा निर्णय केला असेल त्यांच्या बाबतीमध्ये तर अजून आम्हाला काही कल्पना नाही. पण देवेंद्रजी त्यांच्याशी बोललेले आहेत, मला वाटतं त्यांची नाराजी निघालेली आहे. पण कार्यकर्ते त्यांचा उत्साह असतो, त्यांनाही वाटतं आणि म्हणून पोस्टरबाजी बॅनरबाजी ही काही कार्यकर्ते करतात. अनेक सगळ्याच पक्षामध्ये भावी मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री आहे ना, ते करतात. त्यामुळे मला असं वाटतं की कार्यकर्त्यांचा मनातल्या भावना असतात, पण सुधीर भाऊ नाराज आहेत असं मला आता वाटत नाही.
तर आपण बघतोय की आता जवळपास एक हप्ता होऊन गेला मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन, अधिवेशन देखील आज शेवटचा दिवस आहे. अशातच खातेवाटप जाहीर होऊ शकलेलं नाही. पहिल्यांदाच असं होत असेल की बिना खात्याच्या मंत्र्यांनी अधिवेशनाला सामोरं गेले आहेत. कधीपर्यंत हे खातेवाटप होणं अपेक्षित आहे? कारण देवेंद्रजींनी 2 दिवसात सांगितलं होतं आणि लवकरच होईल, ह्या व्यतिरिक्त काहीतरी भाऊ उत्तर द्या ना.
नाही, लवकरच होणार आहे आणि 1-2 दिवसातच होणार आहे असंच परत म्हणता येईल. कारण आमची महायुती आहे, 3 मोठे पक्ष आहेत, एवढं मॅन्डेट लोकांनी, विक्रमी मॅन्डेट लोकांनी यावेळेला इतिहास झाला महाराष्ट्रामध्ये की एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महायुतीचे आमदार निवडून आले आहेत आणि म्हणून थोडे ओढाताण निश्चित सगळ्या पक्षांमध्ये आहे. पण मला वाटतं आजकालमध्ये हा विषय संपला
ओढाताणीत कुठला पक्ष जास्त जोर लावतोय?
नाही, ते मला माहिती, वरती त्याची चर्चा चालली असेल. दिल्लीशी सगळे नेते बोलतायत, एकनाथजी बोलतायत, दादा बोलतायत, देवेंद्रजी बोलतायत, इथे देवेंद्रजी आणि शिंदे साहेब आणि दादा पण सोबत बोलतायत. मला वाटतं अंतिम टप्प्यामध्ये हे आलेलं असावं आता आणि लवकरच हा निर्णय होईल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं आता महानगरपालिका निवडणुका एकट्यावरती किंवा स्वबळावरती लढण्याचा नारा दिलाय. संजय राऊत यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलंय. महाविकास आघाडीत बिघाडी झाली असं म्हणायचं?
नाही, बिघाडी झाली खरं म्हणजे बिघाडी त्या म्हणजे स्वतःचं सगळं असेल नसेल ते सगळं संपवण्याचं काम त्यांनी 19मध्येच केलं. ज्या वेळेला त्यांनी आमच्याशी युती केल्यानंतर निवडून आले, बहुमत आमचं होतं आणि उद्धवजी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले, तिथेच त्यांनी स्वतःला संपवलं. मी त्यावेळेला सांगितलं की हे थोडा वेळ पुरतं तुम्हाला सुख आहे, पण तुम्ही जर लांब पल्ल्याचा विचार केला तर तुम्ही इथे संपलेला आहात. ज्या ठिकाणी बाळासाहेबांचे विचार तुम्ही संपवलेत त्या ठिकाणी तुमचं सगळं संपलेलं होतं. आणि म्हणून आज कधी हिरवे झेंडे घेऊन तर कधी भगवे झेंडे घेऊन अशा सगळे लोकांची दिशाभूल करण्याचं काम ते करतायत. आणि विधानसभेमध्ये आपण बघितलं की लोकांनी त्यांना साफ नाकारलेला आहे. आता त्यांनी काही घोषणा केली, स्वबळाची करू द्या का महाआघाडीची करू द्या, मला वाटतं आता जनता त्यांना स्वीकारणार नाही. अतिशय मोठी धुळदाण त्यांची या ठिकाणी होणार आहे, या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे मुंबई. थोड्याशा क्षणिक सुखासाठी तुम्ही लांब पल्ल्याचा विचार करत नाहीये, दीर्घ पल्ल्याचा विचार, तुम्ही भविष्यकाळाचा विचार करत नाहीये. आणि म्हणून ते पाऊल त्यांचं चुकलं, त्यांनी चुकीचं पाऊल त्या ठिकाणी टाकलं. आणि म्हणून मी सांगितलं की समंदर बडे गरूर से फनकारता रहा, कश्ती भी अपने जीत पे डटी रही और एक ही कदम गलत हुआ राह जिंदगी में, तमाम उम्र मंजिल ढूंढते रही. आता यांना आयुष्यभर शोधायचंच आहे, कुठे जाऊ, कुठे थांबू, कुठे जाऊ, कुठे राहू, हाच त्यातला अर्थ आहे, मतीत अर्थ आहे.
तर आपण बघतोय शिवसेनेला आता आयुष्यभर शोधावं लागेल नेमकं कुठे जाऊ हे, आणि जर ते आमच्यासोबत थांबले असते तर परिस्थिती वेगळी राहिली असती, असं देखील गिरीश महाजन यांनी सांगतायत. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Nagpur.